आज आपण बघितलं तर केंद्रामध्ये भाजपाची सरकार आहे महाराष्ट्रामध्ये ही भाजपाची सरकार आहे यांची महायुतीची सरकारमध्ये आज देशातले शेतकरी म्हणा सामान्य माणूस म्हणा विद्यार्थी म्हणा आज या सगळ्या गोष्टीचं मोठ्या प्रमाणात लोकांचं छळ होतो आज शेतकऱ्यांना त्यांना पाहिजे तो पीक भाव मिळत नाही आहे एम एस पी मिळत नाही आहे आता आलीच्या काळामध्ये पेपर फुटीचे प्रकरण यांच्या जा, राज्यात म्हणजे वाढलेले देशामध्ये यांची सरकार असताना आज एक मध्यमवर्गीय जो माणूस असतो आज आपल्या मुलांना कसं तरी तो काहीतरी करून बाबा त्याची अपेक्षा असते की माझा मुलगा डॉक्टर व्हावा इंजिनियर व्हावा पण या नीटच्या परीक्षेमध्ये इतका मोठा घोटाळा होणं आणि ते पेपर फुटणं म्हणजे हे आज सामान्य माणसाला एखाद्या गरीब माणसाला म्हणजे आत्महत्या करण्याची वेळ येईल तर या संदर्भामध्ये आमचा आवाज म्हणजे लोकांपर्यंत पोचावा या सरकारची जी धोरणं आहेत त्या लोकांच्या म्हणजे निराशाजनक आहे म्हणजे त्यांनी आज जे काय त्यांचं धोरण चालू आहे त्याच्यामुळे लोकांना आज त्रास होतो त्यांचा या सगळ्यांच्या विरुद्ध आमचे प्रांताध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार आज महायुती सरकारच्या विरोधात चिखलफेक आंदोलन करण्यात आलं alakutuba lè sá kalẹ.